नमस्कार. महाराष्ट्रात अघटित घडलंय असं राहुल गांधी सारखं म्हणतायत. इलेक्शन कमिशन तुम्हाला जी तक्रार करायची आहे ती शपथपत्र देऊन करा असंही सांगताय. पण राहुल गांधी उद्धव ठाकरेंच्या सारखं अजून वेगळं शपथपत्र द्यायची काय गरज आहे, मी बोललो ना तेच शपथपत्र असंही म्हणतायत. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणाले होते ना, मी म्हणतो ना संभाजीनगर, मग झालं संभाजीनगर, अजून वेगळं काय करायची गरज आहे. तसं राहुल गांधींनी सांगितलं मी देतोय ना ही माहिती, घोटाळा झाल्याची, गडबड झाल्याची, मतचोरी झाल्याची, मग झालं, ती माहितीच आहे असं सांगितलं जातं. एक सिस्टीम असते आणि त्या सिस्टीम प्रमाणे लोक पसरवत असतात. बस आकडा द्यायचा, इतकी लाख वाढली, तितकी लाख वाढली, तितकी लाख वाढली, कशी काय वाढली सांगा. मग लोकांना वाटतं अरे बापरे इतकी लाख वाढली, कसं काय वाढली. हा जो जंगलातला ससा आहे ना, अंगावर पिंपळाचं पान पडलं की आभाळ पडलं आभाळ पडलं म्हणून बोंबलत सुटणारा, तसा हा राजकारणातला भित्रा ससा आपली सत्ता चालू निघून जाऊ लागल्यावर असंच त्या पिंपळाच्या पानाला आभाळ पडलंय आभाळ पडलंय म्हणून बोंबलत सुटलाय, बाकी काय नाही, बाकी काय नाही. आणि तेच आपल्याला प्रत्येक वेळी मुद्देसूद पद्धतीने उघडं करावं लागणार आहे. अघटित काय घडलंय राहुल गांधी महाराष्ट्रामध्ये, अघटित काय घडलंय मी जरा आकडे दाखवतो. आज आपण आकड्यांचाच खेळ करू. राहुल गांधींनी दावा केला की महाराष्ट्रामध्ये अचानक 60 लाख मतं वाढली. कशी वाढली? म्हणजे निवडणुकांच्या मध्ये वाढली. मुळात आकडे कळत नाहीत या बाबाला. म्हणजे कसं असतं, एखादं विदेशात शिकून आलेले लेकरू जसं अचानक हे करतं ना, म्हणजे भांबावतो एखाद्या गोष्टीने, तसा तसा तो प्रकार आहे. 2004 साली विधानसभा आणि लोकसभा निवडणुका दोन्ही झाल्या होत्या. आधी झाल्या लोकसभेच्या, नंतर झाल्या विधानसभेच्या. आकडे नीट बघा. 2004 साली लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांची संख्या होती 6,30,12,000. याच वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाची आकडेवारी होती 6,59,66,000. 2004 साली वाढलेल्या मतदारांची संख्या होती 29,54,000. म्हणजे एकाच वर्षात पार पडलेल्या अंतर ठेवूनच्या विधानसभा निवडणुका लोकसभा निवडणुकांच्या मध्ये 29,54,000, 29.5 लाख, 30 लाखाला 46,000 कमी एवढी मतदारांची संख्या वाढलेली होती. चला पुढच्या 5 वर्षात जाऊया. 2009 साली लोकसभा निवडणुकीमधल्या मतदारांची संख्या होती 7,29,54,000.
आता या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांची संख्या होती 7,59,68,000. म्हणजे विधानसभा, लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये वाढलेल्या मतदारांची संख्या होती 30,14,000. 4-6 महिन्याचा फरक आहे, फार नाही. म्हणजे 4ला वाढले 29,54,000, 9ला वाढले 30,14,000. जरा पुढे जाऊया. 2014 साली लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांची संख्या होती 8,07,17,000. तर याच वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकांच्या मध्ये मतदारांची संख्या होती 8,35,38,000. वाढलेला आकडा होता 26,21,000. जरासा थांबतो, जरासा, कारण इथे पॉज घेणं आवश्यक आहे. हा, 2004 साली वाढलेला आकडा होता 29,54,000. 2009 साली वाढलेला आकडा होता 30,14,000. सत्ता आली होती काँग्रेसची, आघाडीची. 2014 साली वाढलेला आकडा होता 26,21,000. सत्ता आली भाजपची. जास्त वाढल्यावर सत्ता काँग्रेसची आली होती, कमी वाढल्यावर सत्ता भाजपची आली होती. अंदाज तुम्ही लावायचा. हा राहुल बाबा, आरोप करणं खूप सोपं आहे, खूप सोपं आहे, पण जेव्हा आपण आकड्यात बोलू लागतो ना तेव्हा वस्तुस्थिती काही वेगळीच असते. चला, 2019 साली पुन्हा भाजपची सत्ता आली आहे, जी तुम्ही उलथवून टाकण्याचा प्रयत्न केला होता, उद्धव ठाकरेंना सोबत घेतलं होतं. त्यावेळेला काय झालंय, लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाची संख्या होती 8,43,63,000. विधानसभा निवडणुकीत 4 महिन्यात संख्या होती 8,86,74,000 आणि वाढ होती 43,11,000. 43,11,000. सत्ता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची आणली गेलेली होती. शिवसेना भाजप एकत्रित राहिले असते तर 14ला गेलेली सत्ता 19ला सुद्धा मिळणं शक्य नव्हतं. मतदान वाढलं होतं 43 लाख, तरीही भाजप सत्तेत जाऊ शकलेला नव्हता, रोखता आलेलं होतं. 2024 साली बघूया. लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांची संख्या होती 9,29,44,000. विधानसभा निवडणुकीमध्ये 9,70,25,000. वाढलेल्या मतदारांची संख्या होती 40 लाख. ही 40 लाख संख्या कमी आहे 2019 पेक्षा, कारण त्यावेळी 43 लाख वाढले होते.
काय म्हणजे 40 लाख, 43 लाख, 26 लाख, 30 लाख, 29 लाख, 32 लाख अशी संख्या दरवेळेला वाढत गेलेली आहे मतदारांची विधानसभा आणि लोकसभा निवडणुकींच्या मध्ये. आणि ही का वाढत गेली आहे? त्याचं कारण असं आहे, नरेंद्र मोदींनी लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये मतदार नोंदणी करण्याची प्रक्रिया म्हणजे मागच्या काळामध्ये ही वर्षातून 4 वेळेला केली. कारण 18 वर्ष पूर्ण झालेला व्यक्ती जानेवारीमध्ये नोंदणी करू शकला नाही तर लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीत मतदान करायला त्याला 23 वर्षाचं व्हावं लागत होतं. म्हणजे 18व्या वर्षी मिळालेला अधिकार बजावायची वेळ 23व्या वर्षी मिळत होती. 5 वर्ष त्याची मतदानाच्या अधिकाराची वाया जात होती. म्हणून वर्षातून 4 वेळेला करून इपिक नंबर देऊन त्याची नोंदणी लवकरात लवकर करून घेण्याचा निर्णय घेण्यात आला. तरुण मतदार अधिक वाढू लागला, त्याचं हे कारण आहे. राहुल गांधीला तरुण मतदान नकोय का? की तरुण वाढला की राहुल गांधींच्या या पप्पूगिरीला उघड करतो असं वाटायला लागलंय? कारण पोरांचं नव्या काय आहे, ते लगेच इंटरनेटवर सर्च करतात, किती आकडा होता, कसा आकडा होता, काय झालेलं होतं, GDP काय आहे, आता निर्यात किती आहे, आयात किती आहे, हे सगळं सर्च करतात आणि ओरिजिनल माहिती जगाच्या समोर आणतात. मग या नरेटिव्ह पसरवायचा प्रॉब्लेम होऊन जातो. म्हणून राहुल गांधी हे आकडे बिनदिक्कतपणे फेकत असतात, भ्रमित करण्याचा प्रयत्न आहे. एवढ्या आकडेवारीवर नको थांबायला, जरा आपण वेगळ्या अँगलनी याचा विचार करू. तुम्ही म्हणाल काय आहे की 2004 सालच्या लोकसभा विधानसभेचा आकडा दिला बरे झालं, पण पुढच्या पंचवार्षिकला किती वाढते त्याचा काही विचार केलाय का? ती वाढ जराशी वाईटच आहे की. चला सांगतो आता आपण कसा आकडा बघूया. एका पंचवार्षिकमध्ये 2004 साली शेवटची मोठी निवडणूक होते विधानसभेची, मग 2009ला पहिली निवडणूक होते लोकसभेची. 6 महिने इकडचे नंतर आणि 6 महिने आधी, हा 4 वर्षाच्या कालखंडामध्ये किती मतदार वाढतात जरा ते स्वतःपासून बघितलं पाहिजे. 2004च्या विधानसभेला जो आकडा होता 6,59,66,000. 2004च्या विधानसभेला आकडा होता 6,59,66,000 आणि 2009च्या लोकसभेला आकडा होता 7,29,54,000. याच्यामध्ये 69,98,000, जवळपास 70 लाखाची वाढ आहे. म्हणजे 70 लाख मतदान 4 वर्षात वाढलेलं आहे. 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जो आकडा होता तो होता 7,59,68,000 आणि तोच आकडा 2014च्या लोकसभा निवडणुकीत झाला 8,07,17,000, 47,49,000 मतांची वाढ 4 वर्षामध्ये झालेली आहे. 2014-19च्या आकड्यामध्ये 8,35,000ची वाढ आहे, आकडे तुम्हाला दिसत आहेत. तर 2019 ते 24 याच्यामध्ये 42.70 लाखाची वाढ आहे. या वाढीची परंपरा सुद्धा कायम आहे. 4 आणि 9 मधल्या फरकात 69 लाखाची वाढ आहे. 9 आणि 14 मधल्या फरकात 47 लाखाची वाढ आहे. दोन्ही वेळेला काँग्रेस सत्तेवर आली होती, पुढे वाढ कमी झाली, भाजप सत्तेवर आली, पुढे वाढ तेवढी नाही झाली जेवढी व्हायला पाहिजे होती मागच्या काळात झाली, आणि तरीही भाजप सत्तेवर आली. कळतंय गणित काय ते? राहुल गांधींना हे गणित कळत नाही म्हणून राहुल गांधी फेकत राहतात आणि शपथपत्र द्या म्हटलं की आम्ही नाही देणार जा म्हणतात, आम्ही येणार. जरा अजून थोडीशी इंटरेस्टिंग माहिती सांगतो. ज्या मतदारसंघाविषयी बेंगलुरू सेंट्रल मधल्या मतदारसंघाविषयी जे बोलतायत ना त्यातली माहिती जरा इंटरेस्टिंग सांगतो. 2009, 2014, 2019 आणि 2024 सलग 4 लोकसभा निवडणुकीमध्ये त्या मतदारसंघातून 50% पेक्षा अधिक मतं घेऊन PC Mohan निवडून आलेले आहेत भारतीय जनता पक्षाचे. अरे या डोक्यावर पडलाय का? अघटित घडलंय, अघटित घडलंय, अघटित घडलंय म्हणतोय. 2009 साली तुमच्या आईच्या प्याद्याची सत्ता होती की नाही? 2014 पासून पुढे म्हणजे 9 आणि 14 तुमच्या आईच्या प्याद्याच्या सत्तेच्या काळात झालेल्या निवडणुका आहेत. त्यावेळी PC Mohan भाजपचे निवडून येतात. 19 आणि 24 ला भाजपची सत्ता आल्यावर 4 पैकी 2 वेळेला तुमची सत्ता असताना 50% पेक्षा अधिक मतं घेऊन आणि 19 आणि 24 मध्ये मोदींची सत्ता असताना 50% पेक्षा अधिक मतं घेऊन PC Mohan त्या मतदारसंघातून निवडून येत असतील तर गडबड काय झाली आहे? जरा त्या मतदारसंघातल्या वाढीव आकड्यांचा पण विचार करा ना. का आपलं फेकायचं नाही, काय भयंकर घडलंय, भयंकर घडलंय, असा निकाल आलाय की जो अनपेक्षित होता. कसला अनपेक्षित निकाल? अरे तुम्ही तिथे पालथे पडताय म्हणून ते पडताच आहेत, त्यात काही प्रश्नच नाही. नुसतं एवढ्यावर नाही भागणार का? मी तुम्हाला पुढचे आकडे पण सांगतो. एस मंजुषा नावाच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार त्या महादेवपुरा नावाच्या विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. मी तुम्हाला आकडे दाखवतो. एस मंजुषा यांना मिळालेले आकडे आहेत, मतदान आहे 1,81,268, हा विधानसभेचा मतदारसंघ आहे. तर काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेलं मतदान आहे 1,36,875. असा कोणता मोठा फरक आहे अनपेक्षित यश मिळावं असा? बरं, ही जागा सुद्धा आतापर्यंत कोण जिंकत आलंय?
तिथेही जागा अशा स्वरूपामध्ये 4 टर्म 2008, कारण आता कर्नाटक विधानसभा आहे, 2009 नाही, 2008 ते 2023 या 4 टर्म मध्ये, म्हणजे 8ला निवडणूक झाली, 12ला निवडणूक झाली, पुढे 17ला निवडणूक झाली आणि 23ला निवडणूक झाली. या 4 टर्म मध्ये तिथे भाजपचाच उमेदवार सातत्यानं निवडून येतोय. ज्या काळात तुमची सत्ता होती त्या काळात पण, ज्या काळात भाजपची होती त्या काळात पण त्या मतदारसंघात भाजपचाच उमेदवार निवडून येतो आहे. बरं, या मतदानातला फरक जरा नीट लक्षात घेतलाय का कोणी? सोपं गणित सांगतो. या बेंगलुरूच्या याच्यामध्ये 6,58,915 मतं भाजपच्या उमेदवाराला एकूण मिळाली आणि काँग्रेसच्या उमेदवाराला 6,26,208. असा कितीसा फरक आहे हो, असा कितीसा फरक आहे. बरं, हाच फरक पोस्टल मतात सुद्धा तुम्हाला जाणवेल. असाच फरक 1679 भाजपच्या माणसाला पोस्टल मतं मिळालीत तर 880 मतं ही काँग्रेसच्या माणसाला मिळाली, म्हणजे अर्ध्याचा फरक आहे. असाच फरक तुम्हाला तिकडे जाणवेल. उगी उठायचं आणि गडबड झाली आहे म्हणायचं, हा सगळा प्रकार नीट लक्षात घ्यावा. Rahul Gandhi डोक्यावर पडल्यासारखे वागून पिंपळाच्या पानाला आभाळ सांगत तुम्ही जे निघाला ना आभाळ, हा ते करू नका, कारण या अशा स्वरूपाच्या गोष्टींनी काही काळ भ्रमित करता येऊ शकतं. एकाच माणसाला सदा सर्व काळ भ्रमित करण्याची कौशल्य अजून कोणालाही मिळालेलं नाही. नमस्कार.